दोन जीवांचं प्रेम. ओके. अह Ayush Avni Ayuni Marathi love story part आहे 477. बापरे. सो पार्ट 476मध्ये बघितलं होतं आपण, आयुष आयुषी मस्त टाइम स्पेंड करतात आणि याबद्दल आयुष सांगतो अवनीला. आणि मग घरी आल्यानंतर अवनी डायरेक्ट जॉब सोडायला सांगते. तर आयुष तसंच रिझाईन टाकतो आणि आयुषीसोबत बोलतो यावरून, आणि आयुषी समजावत असते, पण आयुष ऐकूनच घेत नसतो. सो आता पुढे बघू ऐकतो की नाही ते. तर आयुषी बोलते की मग मी तुझी रिपोर्टिंग चेंज करून दुसऱ्या मॅनेजरला जायला सांगू का? असं काही कर बोलत असेल तर सांग, तसं करते मी. तर आयुष बोलतो की दुसरीकडे रिपोर्टिंग असेल तर दुसऱ्या ऑफिसला जाऊन बसावं लागेल, राईट? आणि आपले बाकी ऑफिसेस भरपूर लांब आहेत, सो तरी ठीक आहे, करतो माझी रिपोर्टिंग चेंज. Then Ayushi ठीक आहे बोलून कॉल कट करते आणि खूप गिल्ट फील करत असते की माझ्यामुळे कुठेतरी ओव्हर महत्त्व दिल्यामुळे आज आयुष लांब गेला. आणि मग आयुष हे सर्व जाऊन अवनीला सांगतो आणि अवनी पण ठीक आहे बोलते. तर नेक्स्ट डे आयुष रेडी होतो फॉर ऑफिस आणि तसंच जायला लागतो. तर अवनी बोलते की आज नाश्ता करायचा नाही आहे का? चक्क 30 मिनिट आधी जाण्याचं कारण तरी काय? तर आयुष टर्न होऊन आन्सर करतो की काल जे डिसाईड केलं मी त्यावर सर्व काम करायचं आहे आणि लवकर जाऊन जेवढं होईल तेवढं लवकर मला माझं काम फिनिश करावं लागेल आणि नाश्ता करायला वेळ नाही आहे. Then Ayush चालला जातो आणि अवनी विचारात पडते की काल तर बरोबर शांतपणे बोलला ह्यावर माझ्याशी, मग आता आज सकाळीच असं काय झालं जे इतकं रूड बोलून गेला? सो मग तसंच किचनमध्ये जाते अवनी, नाश्ता ठेवून देते आणि बाकी कामात बिझी होते. सो काही वेळाने आयुष पोहोचतो ऑफिसमध्ये आणि आपली कामं करत असतो. तर आयुषीला कॉल करतो आणि तेव्हा आयुषी कॉल रिसीव्ह नाही करत, कारण ती नाश्ता करत असते आणि फोन सायलेंट करून सोफ्यावर ठेवून असतो. तर नाश्ता वगैरे करून 10 मिनिटांनी फोन बघते तर आयुषचा कॉल दिसतो. मग तसंच कॉल बॅक करते. तर आयुष बोलतो की तुला किती वेळ आहे ऑफिसला यायला? तर आयुषी टाईम बघून बोलतो की अजून वेळ आहे मला हाफ आवर, आणि तू कसं काय इतकं लवकर ऑफिसला गेला, काय झालं, सर्व ठीक आहे ना? तर आयुष बोलतो की तू ये मग बोलू आपण, आणि कॉल कट करतो. तर आयुषी विचारत पडते की हा असा का वागत आहे माझ्याशी, मी एवढं काय वाईट केलं ह्याचं? बघतेच याला ऑफिसमध्ये गेल्यानंतर काय बोलतो आणि काय करतो ते. हा बघ. सो मग 15 मिनिटमध्ये आवरून घेते आयुषी आणि निघते फॉर ऑफिस. आणि मग ऑफिसला येताच कॅबिनमध्ये जाते आणि आपले मेल चेक करते, इम्पॉर्टंट मीटिंग असतात त्यासाठी टाइम सेट करते आणि मग हाफ आवरने आयुषला कॅबिनमध्ये बोलावते. सो तसंच आयुष जातो, then बोलणं स्टार्ट होतं दोघांचं. तर आयुषी विचारते की तुला ट्रान्सफर दिल्यानंतर पण जर रिपोर्टिंग चेंज नाही केली मी तर चालेल का?
हवा तर मेलवर प्रोफेशनल वागू आपण, बोलू आपण. असं पर्सनल टॉक वगैरे काही नसेल, कारण ज्या प्रकारे तू तुझं काम करतो ना, ते मला दुसऱ्या कुठल्याच एम्प्लॉईमध्ये दिसत नाही आणि म्हणूनच मला तुला माझ्या टीममधून काढायचं नाही आहे. सो प्लीज एवढं करशील माझ्यासाठी? प्लीज आयुष, विचार कर एकदा आणि कळव मला. आणि मग आयुष ठीक आहे बोलून तसंच चालला जातो आपल्या डेस्कवर आणि काम करत बसतो. Then आयुषीची ऑनलाईन मीटिंग असते, तर तसंच कॅबिनमध्ये मीटिंग जॉईन करून बसलेली असते. तर आयुषला नेहमीसारखी सवय असते नॉक न करता यायची, तर तसंच येतो आणि तेव्हाच आयुषी बोलत असते क्लायंटसोबत. तर तसंच डिस्टर्ब होतं आणि रागही खूप येतो आयुषवर. तर तसंच क्लायंटला 2 मिनटं बोलून कॅमेरा ऑफ करून व्हॉइस म्यूट करून आयुषला खूप ऐकावत असते आणि मग सरळ राग काढून झाल्यानंतर आयुषला लगेच बाहेर जायला सांगते आणि मीटिंग कंटिन्यू करते. बापरे. आणि इकडे आयुष बाहेर येतो आणि खूप हर्ट झालेलं असतं असं काहीतरी वागणं, बोलणं ऐकून आणि बघून. तर तसंच डोकं काम करत नसतं आयुषचं आणि मग तसंच कॉफी प्यायला जातो आणि बाहेर बसतो आणि 15 मिनिटे आत येऊन डेस्कवर बसतो. तर तेव्हा 3 न्यू मेल आलेले असतात आणि तिन्ही मेल आयुषचे असतात. आयुषीकडून 3 न्यू मेल काय असेल? 3 मेलमध्ये 3 वेगवेगळ्या प्रकारची कामं दिली जातात आयुषला आणि तिन्ही काम सेम डे करून द्यायचे असतात. तर तसंच आयुषला वाटतं की हे जाणून असं वागत आहे, लाईक ओव्हर काम देणं, प्रेशराइज्ड करणं आणि मग तसंच मेलवर रिप्लाय करत बोलतो की मला उद्यापर्यंतचा तरी वेळ हवा आहे इतकं काम फिनिश करायला. तर आयुषी लगेच रिप्लाय करते की मी बॉस आहे इकडे, मला हे काम याच टाईममध्ये झालेलं पाहिजे आहे. Then Ayush काहीच रिप्लाय नाही करत आणि काम करायला घेतो. तर काम करत खूप जास्त असतं, त्यामुळे आयुष डोकं पकडून बसतो भरपूर वेळ. तर आयुषी बाहेर जात असते तेव्हा आयुषला बघते असं डोकं पकडून असताना आणि तसंच इग्नोर करून चालले जाते. हां. आणि मग आयुषला बाजूचा कलिग सांगतो की अरे मॅम गेली आताच, तुला असं बघून, सो कामात लक्ष दे. परत येताना बघितली तर पुन्हा ऐकवणार तुला ह्यावरून नंतर. तर आयुष बोलतो की येऊन फक्त एक शब्द तर ऐकवू दे, मग बघशील तिला काय ऐकवतो मी इथे. तर आयुष आपलं काम करत बसतो आणि तसंच काही वेळाने लंच टाइम होतो. तर अवनी कॉल करते. तर आयुष रिसीव्ह करताच अवनी बोलते की लंच झालं का? तर आयुष बोलतो की आता जाणार आहे लंचला आणि आयुषी कशी वागली ते पण सांगून देतो. तर अवनी बोलते की हां अरे हां बरोबर आहे, तिला सहन होत नाहीये ना म्हणून ती असं वागत असेल, सो लक्ष नको देऊ, कामात लक्ष दे आणि आधी जेवण करून घे. Then call cut. आणि मग तसंच आयुष जातो लंचला आणि इकडे आयुषी बाहेर गेलेली असते.
आयुष लंच करून येतो आणि तसंच आपलं काम करत बसतो. तर काही वेळाने आयुषी येते आणि आयुषकडे बघतच कॅबिनमध्ये चालले जाते आणि लंच केली नसते because of mood off. तर आयुषला एक एरर येतो कामात, तर तसंच मेल करतो आयुषीला. तर आयुषी कॉलवर बिझी असते, तर मेल आलेलं कळत नाही आणि कॉल असतो घरून. Then तसंच आयुष 5 मिनटं वेट करतो आणि कॉल करतो. तर आयुषी कॉल बघताच रिसीव्ह करते. तर आयुष बोलतो की ma'am please check mail and call cut. तर आयुषीच्या लक्षात येतं की बापरे, चांगलंच तापमान वाढलेलं आहे. Then तसंच मेल बघते आणि जाते आयुषकडे. तर पुढे आयुषीला बघताच आयुष एरर सांगत असतो पीसीकडे बघत. तर आयुषी फक्त आयुषकडे बघत असते, राग किती आलाय ते बघत असते. आयुषचं सांगून होताच आयुषी बोलते की माझं डोकं खूप दुखत आहे, सो आपण एकदा स्ट्रॉंग कॉफी घेऊन बसायचं का या कामासाठी? तर आयुष बोलतो की मला काही नको आहे, तुम्ही घेऊन या कॉफी, मी तेव्हापर्यंत दुसरं काम करतो. तर आयुषच्या बाजूला बाकी एम्प्लॉईज असतात म्हणून काही बोलत नाही आयुषी आणि तसंच कॅबिनमध्ये जाते आणि आयुषला मेसेज करते की माझ्या कॅबिनमध्ये बसून काम कर, काही एरर आला तर मी सांगते. तर आयुष बोलतो की मी इथेच बसून काम करतो, काही एरर आलं तर येतो विचारायला नॉक करून. तर आयुषी बोलते की ठीक आहे आणि मग तसंच दोघेही कामात बिझी असतात. आयुषीचं खूप जास्त डोकं दुखायला लागते, तर तसंच सांगते आपल्या असिस्टंटला की डोकंदुखी बंद व्हायची टॅबलेट घेऊन ये. आणि मग तो असिस्टंट बाहेर जाताना आयुष त्याला हाक मारतो आणि विचारतो की इतक्या घाईने कुठे निघाला, एवढं कोणतं महत्त्वाचं काम दिलं तुला त्या अँग्री मॅमने? तर तो सांगतो की अरे सरजी, मॅडम को बहुत तेज सरदर्द हो रहा है, तो वही टॅबलेट लाने जा रहा हूँ. तर आयुष पटकन उठतो आणि त्याला बोलतो की ठीक आहे, जाओ जल्दी. Then तसंच आयुष जातो आयुषीच्या कॅबिनमध्ये. तर आयुषी टेबलवर डोकं ठेवून डोळे बंद करून बसलेली असते. तर तसंच आयुष आत येताच आयुष विचारायला लागतो की काय झालं आयुषी, अचानक असं डोकं दुखायला लागलं, काय झालं काय नक्की, कशामुळे होत आहे असं? तर आयुषी फक्त आयुषकडे तर डोळ्यात अश्रू असतात. तर तसंच पुसून घेत बोलते की माहिती नाही कशामुळे दुखत आहे, पण खूप जास्त दुखत आहे. तर आयुष तसंच बोलतो की तू प्लीज शांत हो, आधी रडू नको. Then तसंच आयुषचं लक्ष जातं आयुषच्या टिफिनकडे. तर ते जसंच्या तसंच ठेवून असतो. तर ते आयुष विचारतो की टिफिन खाल्ली नाही का तू? तर आयुष बोलतो की नाही, माझं मूड ऑफ होता सो नाही खाल्लं मी. Then तसंच आयुष रागात बोलायला लागतो की मूर्ख मुली, तुझं डोकं त्यामुळेच दुखत आहे आणि आता लगेच जेवण करून घे, बघशील थोड्या वेळातच कसं बरं वाटेल तुला. तर आयुषी बोलते की नाही नको, टॅबलेट खाते मी, बरं वाटेल. Then तसंच आयुष चिडून बोलतो की मला ओरडायला भाग पाडू नको, नाहीतर खरंच खूप काही ऐकशील.
आयुषी बोलते की आयुष, एकदा स्वतःकडे बघ, लिटरली हबीसारखा केअर करत आहेस माझी. तर आयुष बोलतो की बघण्याचा दृष्टिकोन बदल तुझा आणि हे नंतर कर, पण आधी जेवण कर तू यार प्लीज. तर असं बोलत आयुष देतो आयुषीचं टिफिन आणि मग आयुषी जाते हँडवॉश करून येते आणि बसते. तर इतक्यात टॅबलेट घेऊन असिस्टंट येतो आणि ते टॅबलेट घेतो आयुष आणि मग तो असिस्टंट बाहेर चालला जातो. तर आयुषी जेवायला स्टार्ट करते, तर आयुषला पण जेवण कर बोलते. तर आयुष बोलतो की नाही नको, माझं झालंय, सो तू करून घे. Then Ayush phone बघत बसतो आणि आयुषी जेवण करत एकसारखं आयुषला बघत असते आणि मग आयुष बघतो आयुषीकडे, तर आयुषी पटकन नजर खाली करते. तर आयुष विचारतो की काय झालं? हां? तर आयुषी बोलते की काही नाही, कुठे काय झालं? Then तसंच आयुष ओके बोलून परत फोनमध्ये बघत असतो आणि मग आयुषी टिफिन फिनिश करते आणि सर्वांनी ठेवून देते आणि मग आयुष देतो टॅबलेट, तर ती घेते आणि बसते आणि आयुषला बोलते की सॉरी आयुष, जे काय झालं मगाशी त्यासाठी खरंच सॉरी आणि मी जे काम दिलं तुला आजच हवं आहे म्हणून, तर ते खरं आहे. हवं तर तू माझे मेल चेक कर. असं बोलतच आयुषी आपला लॅपटॉप टर्न करते आयुषकडे, तर आयुष बघून घेतो आणि त्यात तसंच असतं जसं आयुषी सांगते. मग आयुष बोलतो यावेळेस इन्क्रीमेंट किती करते ते बघतो ना मी, मनासारखं नाही झालं तर मी नाही राहणार आहे इथे. तर आयुषी बोलते की अरे मी बोलते ना तुझ्या साईडने, तू नको टेन्शन घेऊ. हा बेटा आयुष, मी बोलते. तर आयुष बोलतो की तुझं मस्त आहे, तुला बोलायची गरज पण नाहीये, तुझ्या परफॉर्मन्सवर असतं सर्व, लाईक मस्त मनासारखं वाढून भेटतं सगळं. तर आयुषी जस्ट स्माईल करत बघत असते आणि मग आयुष चालला जातो, आपलं काम करत बसतो आणि आयुषी पण कामातच असते. आणि मग आयुषला दिलेलं काम फिनिश होत आलेलं असतं. तर तसंच काही वेळाने कॉफी प्यायला जातो आणि इतक्यात तिथं अवनीचा कॉल. तर अवनी विचारत असते की किती काम राहिलं आहे, पुन्हा काही रूड बोलली का ती? तर आयुष सांगतो की नाही, सॉरी बोलत होती अँड जाणून काम दिली नव्हती ती, मेल बघितले मी तिचे, सो त्यावरून कळलं मला आणि आता माझं काम पण होत आलं आहे. सो तसंच अवनी ठीक आहे बोलून सांगते की मला एक हेल्प हवी आहे शुभकडून, सो घेऊ ना. Next part is coming soon. शुभकडून हेल्पसाठी अवनीला लागलेली परमिशन. पार्ट 478 मध्ये बघणार आहे आपण यावर आयुष काय बोलतो आणि अवनीला नक्की कसली हेल्प हवी आहे आणि शुभ हेल्प करेल का आणि आयुषीचं काय नेक्स्ट रोल असेल स्टोरीमध्ये आणि पुन्हा पुढे काय काय बघायला मिळेल तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar. हां.